आंबिवली स्टेशन परिसरातील पश्चिम येथे स्वयंभू शिवमंदिर काही वर्षापासून आंबिवली येथे शिव मंदिरात शिवरात्री उत्साहात साजरी केली जाते. महाशिवरात्रीच्या यात्रेसाठी लाखोंच्या संख्येने भाविक महाशिवरात्रीला दर्शनासाठी येथे येतात. हा उत्सव शांततेत पार पडावा यासाठी मंदिर परिसरात भाविकांची सेवा दिली जाते. तसेच आज शिवरात्रीचा उत्सव मोठ्या उत्साहात व चांगल्या रीते पार पडतो. तसेच या शिवरात्र उत्सवाच्या दर्शनासाठी वडवलीचे माजी नगरसेवक दुर्योधन पाटील, विलास रंधवे, वैभव पाटील, अरविंद पाटील, रमंतरे व इत्यादी मान्यवर उपस्थित होते. आलेल्या मान्यवरांचे भिवा भोईर व संकेश भोईर यांनी सत्कार केले. तसेच या शिवरात्री उत्साहात भंडाऱ्याची सुद्धा आयोजन करण्यात आले होते. रवींद्र जाधव, आंबिवली.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय.
हर हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वराय शिव.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय, हर हर भोले नमः शिवाय.
सोमेश्वराय शिव सोमेश्वराय.
हर हर भोले.
सालाबादप्रमाणे आपल्या शिवमंदिर प्राचीन कालीमधलं मंदिर आहे आणि या मंदिराची श्रद्धा असल्यामुळे सर्व भाविक या ठिकाणी येत असतात आणि सर्व समाज, सर्व जाती धर्माचे लोक या मंदिरावरती उपस्थित राहतात. त्यात आपण या ठिकाणी आज आपले सर्वांचे लाडके नगरसेवक दुर्योधन नारायण पाटील, युवा अध्यक्ष वैभव पाटील, असे सर्व आमचे रमणजी तरे, सर्व शिवसेना टीम या ठिकाणी आम्ही दर्शनाला सर्व सेवा म्हणून आणि आपण जे सालाबादप्रमाणे जसं फिरतो तसं चौकात दर्शन घेऊन सर्व आढावा आपल्या वार्डामध्ये वातावरण चांगली निर्मिती राहावी म्हणून या ठिकाणी आम्ही सर्व फिरत आहोत आणि अशीच कृपा भोलेबाबांची राहू आणि पुढील अशीच आमच्या हाताने सेवा घडो एवढीच मी भोलेबाबाची एकदा प्रार्थना करतो आणि दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्राचीन असं स्वयंभू शिव मंदिर या ठिकाणी.
दिवसभर नागरिकांची दर्शनासाठी रांगच रांग पाहत असाल. कमीत कमी 3 ते 4 लाख भाविक या ठिकाणी या आज महाशिवरात्रीच्या दिवशी या ठिकाणी दर्शन घेतात. या मंदिराचे पूर्वीपासूनचे सेवेकरी परशुरामजी भोईर, भोले बाबा, म्हणजे आपले दिघे साहेबांचे शिष्य, पूर्वीपासून या मंदिराची सेवा देतात. त्यांचा पूर्ण परिवार या मंदिराची सेवा देतात. आजच्या दिवशी या ठिकाणी प्रसाद, कलिंगड, खजूर आणि खिचडी असते. तसेच या ठिकाणी आज या वर्षी ऑर्केस्ट्राचाही आयोजन केलेलं आहे. तसेच उद्या या ठिकाणी महाप्रसाद, महाभोजन या ठिकाणी सर्व भाविकांसाठी या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. उपस्थित सर्व नागरिकांचे, या परिसरातील सर्व भाविकांचे या ठिकाणी महाशिवरात्रीनिमित्त यांना सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. जय हिंद, जय.